शिक्षकांच्या विविध मागण्यांसाठी महाराष्ट्रराज्य शिक्षकसेनेच्या वतीनं जिल्हा परिषदेसमोर विराट धरणे आंदोलन करण्यात आलं. तसंच 1 ते 11 डिसेंबर दरम्यान पायी दिंडी काढून भीक मागो आंदोलन करणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष दीपक पवार यांनी दिली. औरंगाबाद जिल्ह्यासह महाराष्ट्रातील शिक्षकांचे विविध प्रश्न प्रलंबित असून शासनाचे याकडे लक्ष नसल्यामुळे शिक्षकांच्या प्रश्नावर शासन आणि जिल्हा प्रशासनाचे लक्ष वेधून घेण्यासाठी जिल्हा परिषद कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य शिक्षण सेनेचे राज्य सरचिटणीस पद्माकर इंगळे आणि जिल्हाध्यक्ष दीपक पवार, दत्ता पवार यांच्या नेतृत्वाखाली विराट धरणे आंदोलन करण्यात आलं. महाराष्ट्रातील शिक्षकांच्या अनेक प्रलंबित मागण्या असून या मागण्यांकडे शासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्यामुळे शिक्षकांना आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. यामध्ये गेल्या 4 वर्षापासून ते आतापर्यंत अनुदानास पात्र ठरलेल्या शाळांना निधी उपलब्ध करून द्यावा, शिक्षकांवर कायम लादण्यात येणारे शासकीय ऑनलाईन कामासाठी जिल्ह्यातील सर्व शाळांना संगणक उपलब्ध करून त्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात यावा, 2005 नंतर सेवेत रुजू झालेल्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करावी, तसेच जिल्ह्याभरातील शिक्षकांचे कायम आणि हिंदी मराठी सूटचे आदेश त्वरित देण्यात यावे अशा विविध 42 मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. तसंच 1 डिसेंबर पासून ते 11 डिसेंबर पर्यंतच्या शासनाच्या धोरणाविरोधात पायी दिंडीचे आयोजन आणि भीक मागो आंदोलन देखील करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष दीपक पवार यांनी दिली. या आंदोलनात दत्ता पवार, जिल्हा सरचिटणीस सदानंद मांडेवार, ज्ञानेश्वर सोनवणे, संतोष आढाव, श्याम राजपूत, पंकज मंडगे, योगेश मुंडलिक, राहुल पाटील, विजय सांगळे, भगवान हिवाळे, प्रभू बागडे, मनोज वानखेडे यांच्यासह अनेक शिक्षकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आज या ठिकाणी महाराष्ट्रराज्य शिक्षकसेनेच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाच्या विरोधामध्ये जे शिक्षकांविरुद्ध जाचक निर्णय घेतले जात आहेत त्याचा निषेध करण्यासाठी व विरोध करण्यासाठी शिक्षक सेनेचं या ठिकाणी आंदोलन सुरू झालेलं आहे. सर्वप्रथम प्रमुख मागणी यामध्ये अशी आहे की 28/8/2015चा जो शिक्षकांना बेरोजगार करणारा जो काही जाचक असा शासनाचा GR आहे तो सर्वप्रथम रद्द झाला पाहिजे. तसेच 7/11/2015चा जो निर्णय आहे तो सुद्धा त्या ठिकाणी रद्द केला पाहिजे, कारण कला, कार्निवल आणि शारीरिक शिक्षण हे जे पदं आहेत हे कायमस्वरूपी शासनाने हद्दपार करायचे ठरले असून अतिथी शिक्षक नेमणे हे प्रगतशील महाराष्ट्राला या ठिकाणी शोभत नाही. या सगळ्या धोरणाचा निषेध करण्यासाठी महाराष्ट्र राज्य शिक्षकसेनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन आता पेटलेलं आहे. यानंतर या आंदोलनाचा दुसरा भाग म्हणून 1 ते 7, 1 ते 12 या वेळेमध्ये पायी दिंडीचं नियोजन या ठिकाणी केलं आहे. गावोगावी जाऊन शासनाच्या या वृत्तीचा निषेध करून हे आंदोलन त्या ठिकाणी 14 तारखेला भव्य महामोर्चामध्ये याचं रूपांतर होणार आहे.
29 seconds.